महाराष्ट्रात सगळे मावळे मैदानात. छत्रपतींच्या हक्कासाठी सगळे मावळे एकीनं लढतायत. छत्रपती कुठल्या एका पक्षाची, एका समाजाची किंवा एका विचाराची मक्तेदारी नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजा आहेत, कुळवाडी भूषण आहेत, बहुजन प्रतिपालक आहेत. छत्रपती शिवाजी महाराज पुरोगामी विचारांच्या लोकांच्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज प्रतिगामी लोकांच्या पण विचारांच्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज राजकारण्यांचे आहेत. शिवाजी महाराज हे वेगळ्या वेगळ्या पक्षांचे सुद्धा आहेत. पण कुणीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी वागत नाही, काम करत नाही. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भेद कसा करता येईल यासाठी सुद्धा शिवरायांचा वापर काही तथाकथित मनवादी मंडळी करतात. मित्रांनो, तुम्हाला मला सांगताना दुःख याचं होतंय, छत्रपतींचा मालवणमधील राजकोट किल्ल्यावरचा पुतळा अपघाताने त्या ठिकाणी कोसळला. ज्यांनी पैसे खाल्ले, भ्रष्टाचार केले आणि ज्या मनुवादी संघी विचारांनी तो जयदीप आपटेनी पुतळा बसवला आणि त्या आपटेच्या खांद्यावर त्या ठिकाणी बंदूक ठेवून जे काही त्यांना कपाळावर तो घाव दाखवायचा होता, ही सगळी मनुवादी विकृती आज जयदीपच्या समर्थनार्थ उतरली, याचं फार मोठं दुःख वाटतंय. महाराष्ट्रामध्ये नव्हे, देशामध्ये, जगाच्या पाठीवर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना सन्मानाने वागणूक देणारा किंवा सन्मानाने शिवाजी महाराजांच्या विचाराने काम करणारा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी माणूस दिसेल. असा कुणीच नसेल की जो शिवरायांचा आदर करत नाही. ती फक्त एक जात किंवा एक पंतनुरूपी विचारधारा, मनुवादी विचारधारा शिवरायांना नेहमी बदनाम करते, चुकीचं ठरवते किंवा त्यांचा चुकीचा इतिहास मांडते. ते आता महाराष्ट्राला कळाले. ही मनवादी भटी मंडळीच शिवरायांना बदनाम. शिवरायांचे खरे शत्रू जर कोण असतील तर ती अनाजी पंतांपासून कृष्णाजी भास्कर कुलकर्णी पर्यंत आणि कृष्णाजी भास्कर कुलकर्णी पासून जयदीप आपटे पर्यंत ही सगळी तथाकथित मनुवादी मंडळी ही नेहमी शिवरायांच्या विचारांच्या विरोधात असतात, विसरून चालणार नाही. म्हणून ही भटी माजली फार हे वारंवार म्हणावं लागतं. साहेब, महाराष्ट्रामध्ये आज छत्रपती शिवरायांचा मालवणमधला पुतळा त्या ठिकाणी खाली कोसळला, अपघात झाला. उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, उभ्या महाराष्ट्राने, देशाने, जगाने हे पाहिलंय की कशा पद्धतीनं निकृष्ट दर्जाचं काम झालं.
पण 23 वर्षाच्या त्या पोराला एवढा मोठा पुतळा बनवण्याचं कुठलाही अनुभव नसताना काम कुणी दिलं तर त्याचे मुख्यमंत्र्याच्या मुलासोबत संबंध आहेत. तो सनातनी विचाराचा आहे. जयदीप आपटे हा कधी काळी मी त्याला 10, 12, 15 वर्षापासून फक्त खोट्या नावाने म्हणजे तो म्हणजे ब्रिगेडचा सत्यानाश हे फेसबुकवर पेज चालवायचा आणि मला माहिती आहे तो त्यावेळेस म्हणजे कुठं राहत होता, काय राहतो, पण हाच असेल, हा मूर्तिकार आहे असं अजिबात माहीत नव्हतं. म्हणजे तो 100% पुरोगामी विचारांच्या विरोधात आहे आणि तो 100% मनुवादी आहे. तो फेसबुकवर सुद्धा 3 पेज खोट्या नावाने चालवायचा आणि सतत महापुरुषांबद्दल विकृत विचार त्या ठिकाणी मांडायचा. सगळ्यात महत्वाचं, तो फुले शाहू आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्या विरोधात तर होता, पण सतत गरळ ओखायचा. कारण तुम्ही आम्ही भले संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून किंवा वेगळ्या वेगळ्या पुरोगामी चळवळीतून माध्यमातून जे खरा इतिहास मांडायचो तो ह्या अशा मनुवादी लोकांना तो बोचायचा. मी सगळी माहिती घेतली आणि जबाबदारीनं हे बोलतो. आज महाराजांच्या पुतळ्यांच्या सन्मानासाठी, शिवाजी महाराजांच्या सन्मानार्थ नावाला जरी महाविकास आघाडी असली तरी तमाम सर्व जाती धर्माचे शिवप्रेमी हे मुंबईमध्ये रस्त्यावर उतरले होते आणि या आंदोलनाच्या विरोधात भाजपनं पुण्यासह महाराष्ट्रात आंदोलन केलं. काय कारण आहे? सरकारच्या विरोधात आंदोलन आहे म्हणून भाजपने आंदोलन केलं का जयदीप आपटेच्या समर्थनार्थ भाजपने आंदोलन केलं? हा संशोधनाचा विषय. दुर्दैव याच आहे, एका ब्राह्मणाच्या सन्मानार्थ दुसऱ्या ब्राह्मण पक्ष संघटनेने आणि नेत्यांनी आंदोलन केलं. त्याच्यामध्ये आमचे जे मराठा बहुजन समाजाचे लोक होते ते कशासाठी घोषणा देत होते? भाजपमधले जे मनुवादी कळपामध्ये अडकलेले आमचे अनपढ मराठा बहुजन आहेत. म्हणजे शिवरायांचं एवढं मोठं त्या ठिकाणी वारंवार तुम्हाला माहिती आहे, भाजपच्या राष्ट्रीय प्रवक्त्याने संदीप पात्राने अगोदर शिवरायांविषयी काय त्या ठिकाणी स्टेटमेंट दिलं होतं. यांच्याच मनुवादी विचाराचे भाजपमध्ये राज्यपाल आले होते कोश्यारीजी, त्यांनी काय वक्तव्य केलं होतं? डॉक्टर आंबेडकरांसंदर्भात चंद्रकांत पाटील काय बोलले होते? प्रसाद लाड असतील किंवा मंगल प्रभात लोढ असतील, ही लोक सुद्धा काय काय बोलतात, ज्यांना इतिहास माहित नाही ते खोटा इतिहास मांडतात. आपण सगळं सहन केलंय. आता महाराजांचा पुतळाच या लोकांच्या कळपातल्या एखाद्या माणसाने हे म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम केलं असेल. PWDने याच्यामध्ये कुठलंही टेंडर असू द्या, साधं फर्निचरचं जरी काम असलं तरी फर्निचरचं इतर काम केलेल्याचा अनुभव पाहिजे असतो.
पुतळा उभा करायला सुद्धा त्याला अनुभव पाहिजे असेल ना, त्याला वर्क ऑर्डर, टेंडर किंवा हे सगळं. त्या पाटील नावाच्या सोबतच्या माणसाला अटक केली, हा का फरार आहे, हा का पळून आहे? म्हणजे एका बाजूला गुन्हा दाखल केलाय, दुसऱ्या बाजूला देशाचे प्रधानमंत्री माफी मागतायत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माफी मागतायत, पण आरोपी कुठे आहे? आरोपीचा मास्टर माइंड कोण आहे हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे. आणि आरोपीला पळून जाण्याला मदत कुणी केली हे सुद्धा महाराष्ट्राला कळणं गरजेचं आहे. या माध्यमातून, या चर्चेच्या माध्यमातून माझा भाजपवाल्यांनी जे आज छत्रपतींच्या सन्मानार्थ आंदोलन महाराष्ट्रभर सुरू होतं त्याच्या विरोधात भाजपने आंदोलन केलं, त्यांना माझा खडा सवाल आहे, प्रश्न या माध्यमातून की भाजपवाल्यांनी त्या जयदीप आपटेच्या समर्थन देण्यासाठी, समर्थनार्थ किंवा त्यांनी जे केलंय तेच योग्य केलंय म्हणून आंदोलन केलंय का? कारण तुमचं महाविकास आघाडीनं आंदोलन केलं म्हणून तुम्हाला जर त्रास होत असेल, याचा अर्थ तुम्ही जयदीप आपटेच्या पाठीशी संपूर्ण भाजप आहे. होय, शिवद्रोही जयदीप आपटे तुमचा श्वास आहे हे तुम्ही जाहीर तरी करून टाका, तुमचा कार्यकर्ता जाहीर करून टाका. तो सनातनी आहे, तो मनुवादी आहे, तो कुठल्या जातीचा आहे हे तुम्हीच ठरवा. आता त्याच्याविषयी मला काय बोलायचं नाही. परंतु हे जर सगळं त्यासाठी असेल तर किती दुर्दैव आहे. शिवप्रेमींनो, आता तरी जागे होणार आहात की नाही? आणि सगळ्यात वाईट गोष्ट अशी, जर सरकारमध्ये पक्षांमधल्या वेगळ्या वेगळ्या नेत्या, सगळ्या सत्ताधारी पक्षात सुद्धा आमचीच माणसं येतो, ती काय महाराष्ट्राच्या बाहेरची नाहीत, तेही छत्रपती शिवरायांना मानणार आहेत. पण छत्रपती शिवरायांचा खरा इतिहास यांना मान्य नाही. छत्रपती शिवरायांचा चुकीचा इतिहास मांडून ह्यांना ह्यांचं राजकारण करायचंय, ह्यांना धर्माचं, ह्यांना जातीचं, विद्वेषाचं राजकारण करायचं, असं मान्य करायचं का? कुठे आहेत पुतळा पडलेल्या दिवसापासून आजपर्यंत आशिष शेलार कुठे दिसत नाहीत, प्रसाद लाड कुठे दिसत नाही, चित्रा वाघ कुठे दिसत नाही, राम कदम, किरीट सोमय्या कुठं मूग गिळून गप्प बसलेत? पुतळ्या प्रकरणात सरकारचं अपयश आहे. आता का तुमची तोंड उघडत नाहीत? आंदोलन करतात तुमची कार्यकर्ते गाव गल्लीमध्ये, गाव खेड्यामध्ये, शहरांमध्ये आपटेसाठी. छत्रपतींचा काही स्वाभिमान भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये कसा उरला नाही ह्याचं दुःख यासाठी वाटतं. तुम्ही आपटेसाठी रस्त्यावर आलात का महाविकास आघाडी आंदोलन करतंय म्हणून तुम्ही त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात आलात? सगळ्यात वाईट गोष्ट काय, काही टाळकी असं म्हणतात की राजकारण केलं जातंय, म्हणजे तुम्ही करता त्याला राजकारण नाही म्हणत.
तुम्ही आजपर्यंत जे राजकारण केलं ते किती वाईट विचाराचं केलं. मोर्चे काढले जातात का? मोर्चे शिवरायांच्या सन्मानार्थ निघाले नाही? कुठल्याही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी, पक्षांनी, नेत्यांनी छत्रपतींच्या या पुतळ्या संदर्भात साधा निषेध केला का हो कुठं? साधी कुठं चर्चा तरी? रस्त्यावर तर सोडा, पण इथं जर धर्माचा विषय असता तर सगळ्या लोकांना कळतंय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या लोकांनो, आता तरी जागे व्हा. बघा ही कशी वागतायत. आणि मला आज अजिबात असं पक्षीय चर्चा करायची नव्हती, पण आज आंदोलन पाहताना मला दुर्दैव याचं वाटलं. एका कोकणस्थ आहे का देशस्थ आहे हा तुम्ही शोधा, पण एका आपटे नावाच्या ब्राह्मणासाठी भाजप सन्मानाने रस्त्यावर येऊन जे शिवरायांसाठी आंदोलन करतात त्यांच्या विरोधात आंदोलन करतात, हे ते किती त्यांच्या विचारांशी प्रामाणिक आहेत, त्यांच्या लोकांच्या पाठीशी उभे राहतात, हे समजून घ्यायचं का उभ्या महाराष्ट्राने? सगळ्यात मोठी गोष्ट या माध्यमातून माझा सगळ्यात महत्वाचा भाजपसहित सगळ्या सत्ताधारी आणि विरोधकांना सुद्धा प्रश्न आहे. या विषयावर कुणीही बोलत नाही. Santosh Shinde या माध्यमातून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मागणी करतोय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या उभारणीला मालवणमधल्या किल्ल्यातल्या त्या पुतळ्याला जेवढा खर्च झालाय तो संपूर्ण खर्च या जयदीप आपटेकडून, त्या पाटील नावाच्या व्यक्तीकडून वसूल केला पाहिजे आणि त्याच पैशात परत पुतळा उभा केला पाहिजे, तोही सन्मानाने. त्याला तसं सोडून उपयोग नाही, कारण तसंच जर आत्ता सोडलं तर असल्या मनुवादी विकृत मंडळी वारंवार दर 2-5 वर्षांनी तुमच्या आमची लिटमस टेस्ट घेतात. तुम्ही जागे आहे का, तुम्ही विचारांनी जिवंत आहेत का हे पाहतात आणि बरोबर कुरघोड्या करण्याचं काम करतात. विसरू नका. आणि याच्यातला एक शब्द सुद्धा खोटा नाही, कारण हे सोयीनं वागणारी लोक आहेत, हे तुमचा वापर करणारे लोक आहेत, हे तुम्हाला वापरून घेणारे लोक आहेत. हे आता तरी जागे व्हा. माझी तुम्ही कमेंटमध्ये जर चर्चा केली तर मी त्याच्यावर सुद्धा चर्चा करेल. माझे हात जोडून विनंती, प्रामाणिकपणे सांगा, आज जरी रविवारच्या दिवशी महाविकास आघाडीने जरी आंदोलन जाहीर केलं असलं, महाराष्ट्र बंद त्या ठिकाणी केला नाही, चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्र खरं तर झालाच पाहिजे होता, पण केला नाही. पण आज रविवारी मुंबई सुद्धा आज भगवी झाली होती, ही साधी गोष्ट नाही. मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही नेहमी पक्षाच्या चष्म्यातूनच का बघता? शिवप्रेमी म्हणून जर लोक रस्त्यावर आले असतील त्याला विरोध म्हणून भाजपने आंदोलन का केलं असेल? साधा प्रश्न आहे मला. आणि मग तुम्ही फेसबुकवर असू द्या किंवा युट्यूबवर असू द्या, तुम्ही प्रश्न जर मला कमेंटमध्ये सांगितलं आपण चर्चा करू. कारण साहेब, एका हाताने टाळी वाजणार नाही. मीच बोलतोय म्हणजे सत्य आहे अशातला काय भाग नाही. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी माझा पहिला प्रश्न, उत्तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही द्या, त्याच्यावर चर्चा करू. छत्रपती शिवाजी महाराजांची एवढ्या मोठी पुतळ्याची दुर्घटना झाली, एकाही हिंदुत्ववादी संघटनेने निषेध केला नाही. केला असेल तर तो दाखवायला केला असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा दुसरा प्रश्न की भाजपनी आजच्या या आंदोलनाच्या विरोधात आंदोलन का घेतलं? ते जयदीप आपटेच्या समर्थनार्थ घेतलं का? दोनच प्रश्न आहेत. तुम्हाला काय वाटतं? मी बोलतोय ते खरं आहे ना? ह्यांना आपटे महत्वाचं आहे, महाराज महत्वाचे नाही. ह्यांना त्यांची आयडिओलॉजी आणि त्यांची लोक महत्वाची आहेत, लक्षात ठेवा. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राची विचारधारा महत्वाची नाही. हे खरं आहे की खोटं आहे? इतक्या पद्धतीनं हे जर अशा पद्धतीनं वागत असतील, किती दुर्दैव आहे. हे का सहन करायचं, का मान्य करायचं? हे तितकं सत्य आहे की नाही? मित्रांनो, मला एवढंच वाटतं. शेवटी एका मिनिटात विषय मलाही संपवायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राची, राज्याची, देशाची अस्मिता आहे. प्रत्येक पक्ष, प्रत्येक विचारधारा, मी सुरुवातीला सांगितलं, शिवरायांचं नाव घेतल्याशिवाय कुणाचंही समाजकारण, राजकारण होत नाही. तुमचं माझं तर आपण उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जिजाऊ शिवरायांचा जागर करणारे माणसं आहे. अहो, छत्रपतींचा आशीर्वाद घेऊनच मोदी साहेब सत्तेवर आले 2014ला. तुम्हाला माहिती आहे, छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ. लोकांना वाटलं छत्रपतींच्या विचारांनी काम करतील. त्यांच्या विचारांच्या विरोधात काम झालंय की नाही हे तुम्हालाच माहिती आहे, मी सांगायची गरज नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय कुणी जगू शकत नाही. फक्त दुर्दैव सत्तेत आल्यानंतर थेट शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेत येणारे शिवाजी महाराजांसोबत बरोबरी करू लागले. हे दुर्दैव तुमच्या माझ्या लक्षात येत नाही, हेच फार मोठं दुर्दैव. मित्रांनो, आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांसाठी राजकारणासाठी आणि जाती जाती धर्माधर्मात विष कालवण्यासाठी काही तथाकथित मंडळींनी वापर केलाय, हे कुणीही नाकारता येणार नाही. आमचीच माणसं वेगळ्या वेगळ्या पक्षात इकडून इकडे उड्या मारतात. पक्षाला दोष देऊन उपयोग नाही, नेत्याला दोष देऊन उपयोग नाही, त्यांच्या विचारधारेशी आपला वाद आहे. आज सत्तेत जे आहेत तेच आपले कट्टर शत्रू आहेत, याच्यापेक्षा सत्तेत आहेत ते ज्या विचारधारेचं काम करतात, विरोधी पक्षात सुद्धा ती विचारधारेची काही टाळके असू शकतात. म्हणजे आपला वैचारिक विरोध आहे हे लक्षात घ्या. जर छत्रपतींच्या सन्मानार्थ रस्त्यावरील आंदोलन करू शकत नाहीत, पण त्यांच्या विरोधात आंदोलन होत असेल, याचा अर्थ ते त्यांच्या विचारांच्या समर्थनार्थ हे आंदोलन करतात, त्यांच्या लोकांना वाचवण्यासाठी आंदोलन करतात, हे मला ह्याच्यातून सांगायचंय. म्हणून भाजपने महाराष्ट्रात आज महाविकास आघाडीच्या विरोधातल्या त्या आंदोलनाला म्हणजे शत्रुत्व म्हणून पाहून त्यांनी त्यांच्या विरोधात जे निषेध केलाय किंवा घोषणा दिल्यात, म्हणजे शिवप्रेमींचं आज महाराष्ट्रामध्ये आंदोलन झालंय. लक्षात घ्या, जबाबदारीनं सांगतोय, खऱ्या शिवप्रेमींचं, सच्च्या शिवरायांच्या मावळ्यांचं महाराष्ट्रात आंदोलन झाले, पण त्याच्या विरोधात जयदीप आपटेच्या समर्थनार्थ भाजपने आंदोलन केलं. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव माझ्या मते दुसरं काय असू शकत नाही. हे दुर्दैव आहे. आता तरी जागे व्हा, आपले कोण आणि परके कोण ओळखा. बाकी सत्य की जय हो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही काहीही करावं, तुम्हाला सॉफ्ट टार्गेट वाटतं. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी शिवरायांची बदनामी केली ते सगळे एका जातीचे, ते भांडारकर संस्थेमधले सुद्धा तेच आहेत आणि आपटेचे सुद्धा तेच आहेत. ते जाणीवपूर्वक बदनामी करतात. आमचे मराठा बहुजन सगळ्या जाती धर्माचे लोक फक्त हे समजून घ्यायला तयार नाहीत, म्हणून दुर्दैव आहे. मनुवादी कितीही वळवळ केली तर पुरोगामी, परिवर्तनवादी, विज्ञानवादी लोक एकत्र आले तर ह्या सगळ्यांचा बाजार उठू शकतो, हे फक्त लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आपल्या लोकांपर्यंत पाठवा. तुम्ही सोशल मीडियावर जास्तीत जास्त शेअर करावं तरच आपली लोक जागे होतील, अन्यथा नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद. आणखी जरा.